नमस्कार मित्रांनो, आज मोठा व्हिडिओ नाही बनवणार, कारण की आज पण जनावरांकडे चालू आहे, तर कालच बनवला होता. तर इथं आपले जनावरं चरतायत. समोर इकडं तीन आहेत आणि इकडं चार आहेत. आणि चारायला आलो आहे मी नदीत. आपली जी काटवातलं शेत आहे ना, तर तिकडच्या नदीतच आलो आहे जनावर चारायला. आणि रोज पण इकडंच जनावर चरतात. पप्पा कधी कधी तळ्यावर घेऊन जातात. व्हिडिओ याच्यासाठी बनवला की जस्ट म्हणजे आज काय केलं, आज काय चाललं होतं ते सांगण्यासाठी. ही समोर बघताय ना, ही समोरची आपली नदी आहे. तर ही सीजनल नदी आहे आणि छोटीच नदी आहे, सीजनल. हिला फक्त पावसाळ्यातच पाणी राहतं. पावसाळ्यापासून संक्रांतीपर्यंत पाणी राहतं. पाऊसकाळ कमी असेल तर दिवाळीपर्यंतच राहतं. पाऊसकाळ चांगला असेल तर संक्रांतीपर्यंत राहतं पाणी. फोनमध्ये बघताय ना, तर उजव्या साईडला, राईट साईडला इथून पलीकडं आपलं गाव आहे. आपल्या गावाचं शिव इकडे आहे आणि इकडं शेजाऱ्यांचं गाव चालू होतं, वानगाव म्हणून आहे ते. आता 6:30 वाजलेत. दिवसभर थोडा थोडा पाऊस चालू आहे, मध्ये बंद होता, परत आता चालू झाला आहे. गाया चालतात पुढे. 6:30 वाजलेत, आता चाललो आहे घरी. पाऊस काय एवढा जास्त नाही, पण थोडा टिप्पी टिप्पी. आज बैलगाडी घेऊन आलो आहे गवत कापायला. पप्पा गेले जनावरांकडं. आता पण थोडासा नॉर्मल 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 पाऊस चालू आहे. समोर दिसतोय ना, टिपका टिपका पडतोय. इकडं बैलांना सोडले चरायला. नव्हतं सोडायला पाहिजे चरायला, <coughs> पण थोडं खातील, कारण घरी गेल्यावर पण टाकायचंच आहे त्यांना. पण थोडं चरल्यावर पण इथं खातील म्हणून मोकळं सोडले, आज बांधलं नाही त्यांना. 2 दिवस झालं मी व्हिडिओ नाही टाकला, कारण की पाऊस चालू आहे ना, तर पावसात फोन खराब होतो. आणि मी काल जनावरांकडेच होतो ना दिवसभर, मग पाऊस बाहेर होतो. आणि आज पण थोडा थोडा पाऊस चालूच आहे. तुम्हाला फोनमध्ये दिसतोय की नाही सांगता येत नाही, पण थोडा थोडा पाऊस चालूच आहे. बघा, गवत कापायला आलो आहे ना, तर गवतावर पाणी, मग पाण्याने फोन खराब होईल, त्याच्यामुळं मग व्हिडिओ नाही बनवला. कालचा आणि आजचा व्हिडिओ <clears throat> दोन्ही एकत्रच बनवून टाकतो. काल उगं थोडंसं घेतलं होता, कारण दिवसभर पाऊसच होता. पण कालचं वातावरण लय मस्त होतं. काल मी दिवसभर नदीवर होतो आणि सारखा टिपका टिपका. आज कमी चालू, काल याच्यापेक्षा जास्त पाऊस चालू होता आणि कंटिन्युअस पाऊस चालू आणि नदीवर होतो जनावर घेऊन, चांगलं वातावरण होतं मस्त. तर कालचं वातावरण लय भारी होतं. काल दिवस तर माझा सगळ्या नदीवरच गेला, जनावरांमागच. आणि आज पण जनावराचं तर रोजच असते, आज पण बैल सोडले चरायला इकडं. चला आता गवत कापून घेतो. आजचा व्हिडिओ एवढाच होणार आहे, फक्त जस्ट आपलं म्हणजे 2 दिवस काय करत होतो हे दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवला एवढाच.
आणि आभाळ तर बघा, सगळीकडून आभाळच आहे. सगळीकडं सगळ्या दिशेने आभाळ आहे. इकडं इकडनं इकडनं. 8 दिवस झाले ऊन कसलंच पडलं नाही, म्हणजे सूर्यदर्शनच नाही 8 दिवस झालं. गवत कापून झाले, बैलगाडीत भरून ठेवलंय. बैलांना बांधलं होतं मग. इकडे जास्तच गवतात यायला लागले, चरून मी झालो होतो म्हणून बांधलं होतं. तर कसला चिखल केलाय, सगळं घोटून टाकलंय खालीच बैलांनी. सरजा तर कसला भरलाय तोंडाला. चल ये इकडे सरजी ये. इकडं भरलाय, चिमण्या नाही भरला, चिमण्या पायालाच भरलाय. हे सगळीकडे भरलाय. ह्यांना आता थोडंसं चरायला सोडतो खालच्या बांधाला. अदोगर चारले होते तिथं. बैलांना आणलंय चरायला. लय दिवस झालं बैल इथं चरलेलं नाहीत ना. गवत पण चांगलं वाढलेलं आहे इथलं. पाऊस आता थांबला, येत नाही थोडा पण. इकडं हा उडीद आहे आपला, पलीकडं सोयाबीन आहे. हे सगळ्यात शेवटचं शेत आहे. पलीकडं उडीद मूग आहे. बैल चरतात ह्या पाटोणाला, मोठ्या बांधाला. गवत लयच वाढले नाही इथं, जनावरं खायला नाहीत, काय नाहीत. आणि पाऊस पण कंटिन्यू चालू आहे ना, त्याच्यामुळे जनावर नाही तिकडं. सरजे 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 सर माग, सरजे सर माग. चला आता आम्ही जातो घरी. बैल इथून चरायला गेले होते, म्हणजे तिथून गेले होते त्या लिंबापासून चरायला, तर फार खाली जाऊन आले चरत. तर परत इथून चरत नेतो त्या लिंबापाशी, तिथून आम्ही जातो घरी.